म्युनिसिपल कामगार संघटनेवर बडगुजरांचा दावा, तर त्याचबरोबर जनरल बॉडीनं पाच वर्षांसाठी नियुक्ती केली असं बडगुजर म्हणतायत. राजकीय भूमिकेचा आणि संघटनेचा संबंध नाही असंही बडगुजर यांनी वक्तव्य केलंय. लवकरच निर्णय जाहीर करणार असल्याचं बडगुजर यांनी सूचक विधान केलंय.
एक स्वतंत्र संघटना आहे, त्याचं रजिस्ट्रेशन हे कामगार न्यायालयातनं झालेलं आहे आणि कामगार आयुक्तांकडनं ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे. ट्रेड युनियन म्हणून ती ब्याण्णव साली अस्तित्वात अस्तित्वात आलेली आहे आणि त्यामध्ये सत्तावीसशे कामगार युनियनमध्ये सभासद आहेत. संघर्षातनं कुठलेही गुन्हे दाखल होतात, एकमेकावरती आरोप प्रत्यारोप होतात आणि गुन्हे दाखल होतात. अंतिम निर्णय तो न्यायालयाकडे असतो. तोपर्यंत अनेक गुन्ह्यांवरती पॉलिटिकल अँगलने विचार केला जातो, परंतु बावनकुळे साहेबांचा मोठेपणा आहे की त्यांनी त्यामध्ये स्पष्टीकरण दिला आणि त्यामध्ये मला दिलासा दिला.